तर मंडळी आईचा गावात का मॅड झालं काय तू? पायात ना काय धावत राहतो, पायात ना आपटला. तर काय सांगत होतं, आज मंडळींनी एवढो पाऊस लागता, एवढो पा- एवढो पाऊस लागता की पावसाळ्याचो सगळो पाऊस आजच लागता. आज रात्रीपासून लागता असं म्हणतात, पण मी गार झोपेत होते त्याच्यामुळे माका काय माहिती नाही. पण असं वाटतं आता मी टॅरेसवरती गेलोय ना तर व्हाळाचा पाणी हय दिसता आणि नदीचा पण. आता नदी आणि व्हाळ आमच्या जवळ हा, पण व्हाळाचा पाणी एवढा दिसत ना, पण माका असं वाटतं की मी बाहेर जाऊन बघू, म्हणजे व्हाळात उतरायचा नाही माका, पण रस्त्यावरती गेल्याच्या नंतर रस्त्यावरती किती पाणी आहे ना ता बघू गावचा, ता बघूचा आता माका. आणि आज रविवार असल्यामुळे ना आमचे पोरगे माका वाटतं बिर्याणी करतात इकडचे, तर ते बिर्याणी घेऊन काहीतरी सड्यावरती जायचो विचार करत होते, पण आता काय होताला माहिती नाही. इकडे आमराडातच खाऊची लागतली असं वाटतं माका, कारण जाम बेकार पाऊस लागता जाम. आता होय वरती स्लॅब हा, हे वरती पत्रे आहेत, म्हणजे वरती आहेत म्हणून काय वाटत नाही हा, पण पत्र्याचा आवाज कसले आता तो ताड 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 पाऊस. अगे किती पाणी इला नदी व्हाळाक.
येतो अजून होऊ पहिलो आता मग पहिलो
पहिलो ऊर आहे हो.
हो पहिलो.
ओके, तर जरा माका व्हाळावर जाऊन बघूचाच लागताला. तुमका दाखवतोय मी, हायना ना हायना पाणी तुमका दिसतला ना तर तुमका दाखवतोय. तरी पण गाडये कसे जातात माका माहिती नाही, पण ते थंय जाऊन थांबतले. बघूचा जेवढा झूम होत ना तेवढा दाखवतोय. हे बघा, हा बघा, हे पाणी दिसता ना, हा एवढा आहे बघा, इकडे पण दिसता. ह्या पाणी पाय दिसत नव्हता, म्हणजे दिसत नाही एवढा, पण आता आपल्या थंय जाऊन बघूचा लागताला. शहानिशा केल्याशिवाय आपल्या चैन पडायची नाही. पावसाळ्यातलो पाऊस मात्र आज पडलो. एवढे दिवस कालपर्यंत कालपर्यंत पाऊस नव्हतो हा एवढो. हे बघा माती किती बघा रस्त्यावर इली इकडची. ते परड्यावाले बिचारे बाहेर बाहेरसून घैसून घैसून माती आणतात, टाकतात झाडांका, ते सगळे बाहेर येतात. हा बघा पाणी बघा, ओ डेंजर, ओ डेंजर. बाहेरसून कोणतरी ओ my God C असं करणार असतं, पण अरे हे रस्त्यावर पण पाणी आहे, असा कसा काहीतरी तुम्ही म्हणतास. आणि होय सर्व काढतात. हे बघा, बघितलं, सांगितलंय ना, गाडी जातात पण ते थांबतले.
पाणी बघू लाखोंची गर्दी हा. हा लाखोची गर्दी हा पाणी बघू. पाठून गाडी येलेली आधी समजत नाही.
घंटा हयते गाडी घातल्यान तो हयते पाणी.
तो बघ घातल्यान घातल्यान तो बघ रिक्षा. ती काय पप्पा बाबा तुझे स्पायडरमॅन असत, डेअरिंग करतात. हो काय आमचा एवढा पाणी येणार ना कधीतरी येतात, भरपूरच पाऊस लागल्यावरती. आणि आजीला आणि हय घर आहे बघा, ह्याचा लागला वाच वाच. तिकडे पण घर आहे. पांडव काका नू बघा बघून काय म्हणता बाबा. बंद बंद होत मधीच गेल्यावर. इकडे तर समुद्रच झालो. हे असे रिस्की गाडी घालतात ना. ए बाबा मधी थांबा नको. काय सू तुझा काय होय? हा चला आता गाडीवाल्याची गाडी गाडी आपण. इलय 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 तुला देऊ शकतो एवढा पाणी. हळू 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 भारी लागता मग. काय टायसूची कायली झाली आमच्या. मी अडवले पण टायसूची कायली झाली आमच्या. पुढे आता पाठी जाता पुढे आता नको नको हो व्हावाचो नाही तरी पण नको.
व्हायचं नाही.
तो तो ते आता त्याचा आसरो घेऊन येता तो बघ. तो शानू आलोय. नाही <laughs> पाणी जास्त लागला का नाही जाणार. काय <laughs> चला आम्ही जाऊया घरात. हे शेतात चालले चलत चलत येऊन. काय बोलताला? <laughs> टायसू अय्ये तुझं एवढा अर्जंट काम होता होय? आता भिजलो ना तो घरात सगळा चिखल. असे रस्त्याच्या गा- बाहेर पण गाडी घालू नको, असे रुपतात. कोणती तरी गाडी रुपलेली. मित्रांनो घराकडे इलय पण ना एवढं पाऊस लागता तरी त्यांका ती बिर्याणी केल्यानी हा, ती खाऊची जा तर फोन करतात. काय करताला जाऊ गोया ना. टोपी बिपी घालून मी मस्त पॅक होऊन जावतलोय, कारण माका भिजाचा नाही, आपल्या आजारी पडायचा नाही, बरोबर? तर जाऊया बघूया. आता मोबाईल मी टाकते पिशवीत पहिली गोष्ट म्हणजे. आणि अं, जर अं, तिकडे जर व्हिडिओ करू चान्स भेटलो तर व्हिडिओ करतलोय. पाऊस मोठोच येत राहता बाबा थांब. अरे तयारी चालू आहे बघा. थोडं दाखव रे ती कोशंबीर विशंबीर काय कापलास ती. हा कोशंबीर ही लाईट नाही आणि काय नाही. हे काय करतात?
अरे वरतून कागद टाकूनच लागतो त्यांना.
टाका टाका काय तावर पाय बी देऊन येतो सगळे तिथे अंधारात सगळे.
हे भात काढू हे भात काढू होय ना सगळं.
थांब थांब, भात नको काढूया, त्याच्यात लावतो.
हात नाही रे.
अरे भात काढूची गरज नाही,
दोन टोपात लावतात
एखादच लावूया बघ, दोन तरी.
तू आणून सांग नाही वाटत नाही पुरा.
आणलं तू जरा ह्या कर
काय
पिशवी.
ना जरा.
पिशवी आहे ना? हा
Chef chef Siddhesh Teli, H M student.
Mandar Shetye. हे ऑर्डर घेतली जाईल याची बिर्याणीची.
बिर्याणीची ऑर्डर स्वीकारली जाईल.
हा सिद्धेश तेली, सिद्धेश माझा नंबर नंबर सांग माझा.
हा नंबर नंबर पण टाकतोय. आधी मी आधी खाऊन बघतोय आणि तुमका सांगतोय कशी करता. हा
राव टाकरे आधी टेस्ट करून बघते म्हणून सांग रे.
हा इले इले. हा आधी आधी खाऊन बघतलंय त्याच चांगलं.
झाला आता नाणेल तर झाला तुमचा.
होय
होय होय.
हे दुसरं हे भगो हे दुसरं ते ना पेलो आणि एक पेलो.
हा वाईट वाईट या लावतो.
रेनकोट घालून ये जा.
ही बाई घ्या, ही बाई
थांबा वाय.
खयची घे बाईक.
अरे होत असा होत आहे तसा.
काय घाणीचा काय करत, घाणीचा काय करत?
सिद्ध्या होत आहे तसा आणि एक डबी असा.
नाही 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 तर तपली ठेवणार असते आपण.
वाईट दोन मिनिटात
काय पंधरा अरे तो पेलं दे ना.
तयार कर आधी मेले.
चला आता डायरेक्ट
दुसरं पेलो.
पाणी दे.
बनवल्यावर बघा,
हे करू, हे करू.
आता तुमच्या तोंडात पाणी सुटतला.
तिचा आवाज कमी आणि ए गणपती पण रंगवता.
कसा टाकला जाता बघ
झाला.
ओके, डन, फायनली डन.
कलर सगळं सगळा.
किती रुपये घेतो एक किलो बनवचे?
हा, ते पैसे नंतर सांगते, आपण आपलं बघून घेऊया. सामान आणून द्या, फुकट बनवून देते.
आपापसात तो कमी करता रे, बाहेरचे रेट जरा का जास्त लावतो, आपल्या एका कमी घेता.
हा, रेट जर जास्त आता कसं माहितीये, जरा पहिल्यांदा असल्यामुळे जरा आधी खाऊन बघा, आवडली आवडली तर माका सांगा.
हर्षा आहे, चला आता निघाया.
आधी खाऊन बघूया, बाकी ठरवू नको.
ओके.
आधी टाकू नको व्हिडिओ.
आधी कप खायची नाही नाही, व्हिडिओ टाक, काय नाही.
आधी व्हिडिओ टाकू नको. आधी आधी बिर्याणी वॉटर राईस होता का बघूया. ए ते हर्षा ये, तुला
थांब ते.
कसलं तडतडावून पाऊस जातो बघा. आणि जमले ते बघा पार्टीवाले, पार्टी मित्र मंडळ. ए कसवनाचा कसवनात चला, नको कसवनाच कसवनात जाऊया. भारी भारी, चला ए, चला चला चला, कसवन कसवन. सगळीकडे मरणाचा पाणी असल्यामुळे आम्ही पाठी इलो. आता अडेच काहीतरी घराकडे बसान जेवतलो. चला चला चला. आता इकडे पण पाणी आहे, इकडे पण सगळीकडे तळामळा झालेला सगळीकडे. यांचं घर तर आता पुढं दिलाय बघा, त्याच्या घराच्या तिथं पाणी इला. मंडळींनो या बघा, हे पण समोर भरपूर पाणी आहे, सगळीकडे सगळीकडे पाणी इला. आणि आता लास्ट आमचा ऑप्शन आमराडातल्या आमराडातच हा एका मित्राचा घर असा हय इलो. ऑप्शनच नाही, खयच जाऊ शकत नाही, आमराडातून बाहेरच जाऊ शकत नाही. खयच्या नीर बाटल्यात चलत जाऊ गोया भरपूर,
ऐसून पोर गेलास काय गाडी लावलास की सरळ लाव गावतला.
चला ये, जाऊया, चला चला.
अरे भारी
अरे
अरे काय या?
आहे.
भारी आम्हाला बसा विसा भाड बीड भारी आम्हाला.
कसो तो पेव तू.
कसं तो पेव.
अरे वायाक पाणी इला असं.
पण गाड्या जातले, गाडी जातले,
वाढ अरे भुतूर वाढ जा चलत जाऊ काय.
ए गाड्या जातले काय?
हा गाडी जातले मध्ये लाव काय गाडी आहे आणि पुढे जाऊ काय चलत काय.
आहे आहे ना ह्या रस्त्यात.
अरे ती तवसा बिर्याणी रडली आमच्या नावान, ते पण खायना जायचं आहे.
एक बिर्याणी मी घेतलाय
मार्ग खायचो
हो हयसून पुढे गेलास नाही का?
खयसून खय हा
अरे आपल्या माटीवर जाऊ रस्ता होतो थंय ना.
ए पाणी असतं काय मोरी
अरे नस अरे बाबा पाणी
तू माका शिकवा आता होता.
होय माटी जाताना मरू लागत नाही.
नाही.
म्हणजे आता परत व्हाळार गेलो थंय जाऊ काय?
थंयसून लेफ्ट मारायचं. एवढ्या पाणी
ए
मी मला किती गाडी घातल्या बघितलं पाण्यात.
चला चला सायलेन्सर पाणी गेला.
चला चला चला
नाही
परत परत
चला.
माझ्या गाडीत नाही जाऊचा,
निर्बाटलं जा, निर्बाटलं.
निर्वाटल्यात.
परत जाऊया.
चला मंडळींनो, परत आमचा निर्णय बदललेलो असा. <laughs> आता दुसरीकडे जातो. अय, याची घराची चावी नाही आमच्याकडे, ते आणूक जाऊ कोणी परत पाठी. शाबास. ए चला, ए चला लवकर, तर पाणी वाढतला.
अरे हर्ष ये.
वा मस्त लक्षात राहतली ना पार्टी, पार्टी लक्षात राहतली.
माळार त्याला माळा
होय माळा कसे कसे चालले होते बघा. <laughs>
आटावला.
असे पार्टी, अशा पार्ट्यांची मजा येतात, पण आज लयच पाऊस हा. चला ए, अजून पोचलो नाही, दीड एक किलोमीटर चाललो, अजून काय आम्ही पोचाक नाही होय.
शी बहिणी जोर.
ए वावलाय वावलाय ए वावलाय मी वावलाय.
ए मागे बिर्याणी करायला.
ए बिर्याणीचो टोप सांभाळ. ए उनीला, ए उनीला काय करतल बसानी येऊ काय बाबा.
चला चला, बाकीचे इले काट्यात सुना जिले. सब्र का फल मीठा होता है. जरा रावला खाली वाक, खाली वाक. तो टोप बोलो बघ तो. <laughs> फायनली आम्ही पोचलो इकडे. आता इकडे ताडपत्री बांधूचा काम चालू आहे. बरं ते जेवतो मस्त बिर्याणी. आता वाजले तीन. किती वाजले रे? अडीच का तीन? तीन वाजत आणि काय मेलांचं अजून. ते काठी आहे बघा, दोन काठी आहे. खोपटा झाला. ए टोप आणे, ए ए टोप आणे, टोप आण, टोप आण, टोप आण, चल टोप आणे, नाही तर त्याच्यात परत पाणी जायत. माका लागली भूक, मारा तुम्ही तडे.
फोडण्याचा वाद झालो.
याचा काय झाला आता बघा, याचा काय झाला, फोडणीचा वाद झालो आता. <laughs> चला ए, चला बसा ए, बसा ए.
हय माझा, हय बंट्याचा, हय भावेशचा, हय तुषारचा.
ही पार्टी ना बरोबर नाही, सर्व खाया तो.
हे सर्व लय धांदल गेलो, लय धांदल गेलो वा.
सर्व परत पार्टी होऊया काय बरोबर नाही. ह्याला सगळं अंगार येता.
अरेंजमेंट नाही.
एक आठवडा लेट होता तरी काही नाही होत.
ए खाली टोपात पाणी झाला. हळू जा, हळू जा, म्हणजे म्हणजे पडा व्हाया म्हणून. हा होय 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 होय. आता कानाक फोन लावला नाही का?
वाढव एक्सिलेटर वाढव.
ब्लॅक सँडी
नाही नाही, यो अडकलो, यो अडकलो, यो अडकलो.
मेलो मेलो.
ए ये सगळीकडेच पाणी आहे बघा. या साईडीक पाणी आहे, म्हणजे नो चान्स. ह्या साईडीक पण पाणी आहे, ह्या साईडीक पण पाणी आहे आणि ह्या साईडीक पण पाणी आहे. आता सगळं मध्ये राहिलो हा, आम्ही अडकलो आता. राजेश इलो, राजेश इलो. हे वाजवे. अरे पेटव. बंद झाली, बंद झाली रे, बंद झाली.
काय
नाही मेले हदे तू चुकीचा हदे गाडी घातलं. बॉडीगार्ड बघ, बॉडीगार्ड बघ किती कडेन चलतो.
का
बाय जवळ
नाही रे, एका सेन्सर अरे त्याच्यामुळे ती बंद होता.
येतो का राकेश हा?
अरे क्या काय क्या का जाव काय सांग. हा
व्हिडिओ बघ.
<laughs> क्या क्या का जाव काय सांगा. तर मंडळींनू लय भिजलेलो आम्ही, सगळीकडे फिरलो आणि म्हणजे इकडे आमराटातच होतो आज. ज्या ठिकाणी म्हणजे तो पाणी ज्या ठिकाणी बघितलात त्या ठिकाणी सगळीकडे रस्ते असत. ह्याच वर्षी बऱ्याच ठिकाणी भरपूर पाणी येला, पण सगळ्यांका पाण्याचा अंदाज माहिती आहे किंवा इकडे खय जास्त पाणी येतं किंवा खय कमी पा म्हणजे पाणी येत नाही ह्या इकडच्यांका सगळ्यांका माहिती आहे. त्याच्यामुळे आम्ही इकडे लोकल फिरलो, बाकी बाहेर काही जाऊक नव्हतो. तर मजा येईल तशी आज. असं जास्त पाण्यात वगैरे काय आम्ही जाऊ नाही, रिस्की काय करूक नाही आम्ही. जर तुमका तसं त्याच्यात वाटत असत की रिस्की काय केलं तर तसा काय नाही. ज्या ठिकाणी जा असा त्या माहिती असता आमका, म्हणजे इकडच्यांका माहिती असा की बाबा इकडे किती पाणी आहे किंवा काय आहे, त्यामुळे आम्ही फिरलो. असो, तर व्हिडिओ कशी वाटली सांगा नक्की. भेटूया आता पुढच्या व्हिडिओत. भिजा नेलेलं आहे त्याच्यामुळे ना आता जरा झोपतोय, आराम करतोय. तू मान हलीत काय राहतो गो? हा.